हॅलो, त्यांच्यावर उडवशील निकार. नमस्कार मित्रांनो, मी वीरेंद्र विजय रटाटे पुन्हा एकदा खूप दिवसांनी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता नालासोपाऱ्याला आहे आणि मागे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये गावची होळी बघितली, तर आता मी तुम्हाला नालासोपाऱ्यात म्हणजे आमच्या एरियामध्ये वाघोनगर येथे होळी कशी साजरी केली जाते या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप छान होणार आहे व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
धावायला इथं पाय लागणार चटका.
बाबने आलो हा,
पिशवी नाही होत मी. पिशवी पिशवी असं घ्यायला हात काढून तांदूळ घेऊन अशा हातात
कशाला असं ते तिथं
बरोबर ते काय
तिकडं का
अजून पेटले नाही, पण टाइम आहे, लवकर आलास तू.
कुठं नाही लवकर दहाचा टायमिंग दिला. आता मी आलो ना जाऊन, ते बारकी पोरं
हाती बघ. टाइम आहे अजून. कोण ना
मगाशी भिजवलं.
चल चल लवकर चल.
ठेव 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 आतमध्ये ठेव आतमध्ये एकदम फास्ट नाही खरोखर ठेवलास, आणलंच भरून.
आता फोडलं.
ओके.
इकडे सर्व फुगे आणि पिशव्या फोडायची तयारी झालेली आहे. हे बघा, माझ्या हातात पण एक पिशवी आहे.
होळी उत्सवासाठी आलेल्या सर्व रहिवाशांचे साईजोत मित्रमंडळ यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सर्वांना होळीच्या आणि धुळवंदीच्या हार्दिक शुभेच्छा. कृपया हा होळी उत्सवाचा कार्यक्रम शांततेने पार पाडावे असे आपणास नम्र विनंती आहे. आपण होळी समोर नारळ ठेवले आहेत ते मानवाचे, सर्वांनी हात जोडून प्रार्थना करायचे आहे. जय देवा होळीदेवा मारा घ्या, जागेवाला जागा द्या. सा-, सालाबादप्रमाणे याही वर्षी साईजोत मित्रमंडळ वाघोबा नगरच्या वतीने हा होळी उत्सवाचा कार्यक्रम शांततेने पार पाडावे अशी आपणास प्रार्थना करत आहे. तसेच विभागातील सर्व रहिवाशांनी, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, महिलांनी आपल्या पुढ्यात नारळ ठेवले, पूजा केली आहे. त्यांच्या काय इच्छा असेल, मनोकामना असेल त्या पूर्ण करायच्या आहेत. ज्यांच्यावर येणारे संकट आहेत दूर करायचे आहेत आणि आपल्या होळीमध्ये दहन करून घ्यायचे आहेत. कोणावरती कुठल्या प्रकारचे संकट येता कामा नये. सर्वांच्या तब्येतीमध्ये सर्वांच्या तब्येतीमध्ये काळजी घेऊन येणारे संकट सर्व दूर करून सर्वांना सुखाचे आणि आनंदाचे दिवस दाखवून असा असा होळी उत्सवाचा कार्यक्रम अगदी शांततेने आणि सर्वांच्या सहमतीने आणि एकोप्याने साजरा व्हावा अशी आपल्याला प्रार्थना करत आहे. सर्वांना सुखाचे आणि आनंदाचे दिवस दाखवून हा कार्यक्रम पार पडावा असा आरोप लावत आहे. अर्धास कांदे शब्दास मांदे. हर हर महादेव. वाघोबा महाराज की, होळदेव महाराज की जय. वरती टाका, वाटेने टाका. सावकाश सावकाश, कोणाच्या डोक्यात पडणार नाही लागल्या. फक्त या थांबा, उतरू नका, जरा उतरू दे उतर. हॅलो, होळी पेटवली आहे. सगळ्यांनी आवाज होळदेव महाराज की, होळदेव महाराज की, वाघोबा देव की, वाघोबा देव की. हॅलो,
ए शुभम,
हॅलो.
बस बस नंतर. इकडं खोबरा खायला बघ किती रश केलेला आहे श्रेयस आणि रोहित वगैरे. काढ दा ए हिला दोस्त रोहित रोहित लवकर मला पण दे. टिकला पण घेतला, लावतो नंतर. लय मोठा लावला. ए मला लाव. हॅलो, त्यांच्यावर उडवशील निकार.
हम्म.
नाही नाही ए थांब, अक्का नेता अक्का नेता अक्का नेता फुटला फुटला फुटलाय थांब. अक्का नेता अक्का नेता पकड. फोडलेला आहे, नको ये नको बुडू.
तर मित्रांनो, आता घरी आलोय आणि खूप मजा आली होळीला. नाही मजा आली ना?
हो, खूप.
हा, पण मित्रांनो, गावची मजा वेगळीच असते होळीची. गावी फाग बोलून होळी साजरी करतात आणि ती मज्जाच वेगळी असते. काय पण म्हणा, ती मज्जा. आणि फा होळी लावून दिंडे पण वाजवतात. व्हिडिओ जास्त काय नाही भेटली. सगळ्यांवर पाण्याच्या पिशव्या आणि फुगे फोडत होते, तर जास्त व्हिडिओ काढायला नाही भेटली. तरी पण जेवढी काढता येईल तेवढी काढली व्हिडिओ आणि मजा आली. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू चला तर मग बाय बाय.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हे खूप दिवसानंतरची पहिली व्हिडिओ आहे, या वर्षाची पहिली व्हिडिओ आहे ही. तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.